नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त इचलकरंजीमध्ये कोल्हापूर पोलीस दल व इचलकरंजी पोलीस दलाच्या वतीने एकता दौड. देशाच्या ऐक्याचा संदेश देत पोलिसांचा व नागरिकांचा उत्साहपूर्ण सहभाग. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा 31 ऑक्टोबर हा जन्मदिन आहे. त्यांनी आपल्या देशातील 562 संस्थानांचे विलिनीकरण करून भारत देश एकसंघ राष्ट्र म्हणून उभे केले. देशाच्या एकीकरणात त्यांचे मोलाचे योगदान आहे. म्हणून त्यांनी आपल्या देशामध्ये लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्मदिन 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशभर राष्ट्रीय एकता दौड आणि एकता शपथ घेतली जाते. आज त्यांच्या 150व्या जयंतीनिमित्त इचलकरंजी शहरामध्ये कोल्हापूर पोलीस दल व इचलकरंजी शहर पोलीस दलाच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड उत्साहात पार पडली. या एकता दौडीचा प्रारंभ शिवतीर्थ येथून करण्यात आला. यावेळी अपर पोलीस अधीक्षक आप्पासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सचिन सूर्यवंशी, महेश चव्हाण, इचलकरंजी महापालिकेचे क्रीडा अधिकारी संजय शेटे, पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शहरातील I am fit Ringan fitness medical association of Ichalkaranji तसेच अनेक सामाजिक संघटना व सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, पत्रकार बंधू, मुली, महिला, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दौडीचे उद्दिष्ट देशाच्या अखंडतेचा, एकतेचा आणि बंधुभावाचा संदेश समाजात पोहोचवणे हे होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी राष्ट्रीय एकता शपथ घेण्यात आली. एकतेचे बळ देशाचे भविष्य उज्ज्वल, भेदभाव विसरून सारे, एकतेचा ध्वज उभारू सारे, जातीपाती के भेद भुलाओ, सब मिलकर एकता दौड लगाओ, बंधुभावाने धावूया, एकात्मतेचा नारा देऊया, चला धावूया, एकतेचा संदेश पसरूया, या एकतेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या प्रसंगी अपर पोलीस अधीक्षक जाधव यांनी आपल्या भाषणातून सरदार पटेल यांचे राष्ट्रीय एकतेसाठीचे योगदान अधोरेखित केले. त्यांनी आपल्याला सांगितले की सरदार पटेल यांच्या दृढ इच्छाशक्तीमुळे आज भारत एकसंघ राष्ट्र म्हणून उभा आहे. त्यांच्या आदर्शावर चालणे हेच त्यांची खरी श्रद्धांजली आहे. दौड संपल्यानंतर राष्ट्रीय एकतेचा संदेश देत कार्यक्रमाचा समारोप केला.